आगामी निवडणुकीच्या धुंदीमध्ये व्यस्त असणाऱ्या संबंधित जनप्रतिनिधी व प्रशासनामुळे टिमटाळा या जगप्रसिद्ध कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद शिलास्मारक शिल्पकाराच्या जन्मगावाला जोडणाऱ्या टिमटाळा अंजनगाव बारी या लाखो रुपये मंजुरात असलेल्या मुख्य मार्गावरील पूलबांधणी व रस्ता डांबरीकरण मुहूर्ताअभावी अद्यापही रखडलेल्याच अवस्थेत असल्याने मार्गक्रमण करीत असलेल्या प्रवाशांना व परिसरातील शेतकऱ्यांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. सविस्तर वृत्त असे की नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील टिमटाळा हे गाव कन्याकुमारी शिलास्मारक शिल्पकाराचे जन्मगाव असल्याने केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी खासदार आदर्श दत्तक ग्राम योजनेअंतर्गत सन दोन हजार सोळा मध्ये दत्तक घेऊन सर्वप्रथम टिमटाळा अंजनगाव बारी रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे आदेश संबंधित प्रशासनाला दिले व त्यासाठी लाखो रुपयांची रक्कम मंजूर सुद्धा केली. मात्र दोन विधानसभा अंतर्गत विभागलेला हा रस्ता राजकीय श्रेयासाठी अद्यापही अपूर्णच आहे. साधारणतः तीन किलोमीटर अंतराचा असणाऱ्या या रस्त्यांपैकी दोन किलोमीटरचा रस्ता हा बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या हद्दीत, तर उर्वरित एक किलोमीटरचा रस्ता हा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या हद्दीत येतो. संबंधित जनप्रतिनिधी व प्रशासनाला याबाबत माहिती असूनही यावर ते कानाडोळा करीत आहे. वर्षभरापूर्वी आमदार रवी राणा यांनी आपल्या हद्दीत येणाऱ्या एका पुलाचे बांधकाम पूर्ण केले होते. मात्र त्यानंतर उर्वरित एका पुलाचे बांधकाम व रस्ता डांबरीकरण मुहूर्ताच्या प्रतीक्षेत आहे. याउलट धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीत येणाऱ्या एक किलोमीटरच्या रस्त्याकडे आमदार प्रताप अडसळ यांनी डोकावून सुद्धा बघितले नाही. कन्याकुमारी शिलास्मारक शिल्पकार यांच्या जन्मगावाला जोडणारा रस्ता केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आदेश दिल्यानंतरही साधारणतः दहा वर्षापूर्वी तयार करण्यात आलेल्या रस्त्याला डांबरीकरण करायला जर एवढा विलंब लागत असेल तर आपल्या वरिष्ठांच्या आदेशाला संबंधित जनप्रतिनिधी व प्रशासनाकडून केराची टोपली दाखवणे नव्हे का, असा संतप्त प्रश्न परिसरातील नागरिकांनी केला असून त्वरित पुलाचे बांधकाम व रस्ता डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी वर्तमानपत्राद्वारे केली आहे.
कधी होईल आमच्या गावात टिमटाला या गावचा विकास? सहा वर्ष झाले. केंद्रीय मंत्री पियुषजी गोयल यांनी आमचं गाव दत्तक घेतलं आणि तीन किलोमीटरचा अंतरचा अंतरातलं हे अंजनगाव बारी ते टिमटाला हे हे सडकसुद्धा डांबरीकरण झाली नाही. ह्या डांबरीकरणाचं म्हणजे त्यांनी आश्वासन दिलं तरी पण कनी ही सडक पूर्ण झाली नाही. आज आज सहा वर्ष होत आहे. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी हे म्हणतात की पंचवीस किलोमीटरचं अंतर जे डांबरीकरण आम्ही करू. आज आमचं गाव दत्तक घेऊनसुद्धा तीन किलोमीटर अंतर आहे, तरी पण आमच्या गावचं हे अंजनगाव बारी ते टिमटाला हे हे सडक झाली नाही. हा हे हे पूल जे दिसते आहे हे बरसातीमध्ये पूर्ण हा उखडून जाते. अंजनगाव बारी आणि टिमटाली वासियांना ह्या पुलाचा फार त्रास होतो. आ, अधिकारी वर्गांनी म्हटलं आहे की बुवा दिवाळी झाल्यानंतर किंवा दसरा झाल्यानंतर हा पूल बनवू, आतापर्यंतही त्याचा मुहूर्त झाला नाही किंवा साडा सा साधं एक मुरुमसुद्धा ट्रक टाकलेला नाही. मग ह्या ह्या रोडचं काय? ज्यावेळी बरसात झाली तर हे वाहून जातात, मग या लोकांच्या समस्याचं काय? आणि हा हे सडक ज्या अर्थी तुम्ही सहा वर्ष झालेले आहेत, परंतु या सडकीवर साधं एक ट्रॅक्टरसुद्धा मुरुम टाकलेला नाही आहे, मग त्या आश्वासनाचं काय? जर तुम्ही हे करत नसाल तर हे आश्वासन देऊन फायदा काय आहे? निस नुसतं आश्वासन देऊन तुमचे आश्वासन पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, परंतु तुम्ही हे आश्वासन आश्वासनच राहते. शेवट तुम्ही हे आश्वासन आश्वासनच राहू द्याल का? आज टिमटाला हे गाव महामानव एकनाथजी रानडे यांचं टिमटाला हे गाव जन्मस्थान आहे. एवढ्या मोठ्या महान माणसाचं टिमटाला गाव हे जन्मस्थान असूनही आमचं हे टिमटाला गाव अविकसित आहे, त्याचा विकास झालेला नाही. तेव्हा शासनाने या टिमटाला गावाकडे लक्ष द्यावं आणि हा तीन किलोमीटरचं अंतर जे आहे ते डांबरीकरण करावं. प्रत्येक व्यक् टिमटाला गावातील प्रत्येक व्यक् व्यक्तीच्या हृदयाचं स्थान असलेलं हे हे टिमटाला ते आणि अंजनगाव बारी हे हा रोड प्रत्येक व्यक्तीला वाटते का हा झाला पाहिजे, पण हा आतापर्यंत झालेला नाही. सहा वर्ष झालेले आहेत हे हा हे जे आश्वासन देऊन, परंतु या टिमटाला गाव टिमटाला ते अंजनगाव बारी ह्या रोडवर काही आतापर्यंत एक ट्रकसुद्धा मुरुम टाकलेला नाही. तेव्हा संबंधित शासन संबंधित जे अधिकारी आहे, शासन शासनाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि अंजनगाव बारी ते टिमटाला हा रोड पूर्णतः करावा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.